चुलीवर मस्तपैकी भात बनवतोय, कारण भाज्या चपाती सगळं चालूच आहे. तर आज आजी लोकांसाठी आणि सगळ्यांसाठी आम्ही इकडं छानपैकी पुलाव बनवतोय. पुलाव म्हणजे मिक्स भाज्या वगैरे घालून सगळं, बटाटा, वांगा आहे, ढोबळी मिरची आहे, पुन्हा कोबी आहे, पुन्हा फुलकोबी आहे वाटतं, टमाटो वगैरे घालून मस्त सारी खिचडी बनवणार आहोत चुलीवरची. आणि आज मग काहीच नाही भाजी, है ना मामा? सुक्क वरण नाही, सुक्की कुठली मोकळी भाजी नाही, वरण नाही, काय नाही. म्हटलं एक दिवस जरा असं खाऊ, जरा नुसता भात खाऊ आपण. तर यांना पण आवडतो खायला आणि छान लागतो.
छान लागतं, छान लागतं असंच खायला. हो.
का चपाती खायची?
नाही नाही, आजचे दिवस नाही.
तर मी आता टाकते जिरं मोहरी. तेल अजून तापलेलं नाहीये एवढं. हे अद्रक लसणाची पेस्ट आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे मी. जरा वारं सुटलं, उशीर झालाय, म्हटलं उशिरा बनवावं, गरम गरम खातील नाही का. 1 वाजता जेवायला देतो ना आपण. हिरव्या मिरच्या टाकल्यात, थोडासा कांदा मसाला पण टाकणार आहे. कढीपत्ता टाकूया थोडासा. आणा जेवढा कट केलाय तेवढा कांदा दे दो.
नाही, वास छान येतोय त्याला.
वास छान येतोय ना.
तेच म्हणलं आताच फोडणी दिली तर मस्त वास येतोय त्याला.
हा टाकला कांदा. बिचारी वैशालीला पण कधीतरी आराम द्यावा नाही का, म्हणून मग म्हणलं बाई मी करते, वैशाली आराम करते.
नाही नाही, सध्या आरामच चाललेला आहे माझा. तुमचा स्वयंपाक करते.
आणि उद्या पण आराम आहे बरं तुमच्या वैशालीला.
हो, उद्या पण.
मला ना बसून किती पण स्वयंपाक करायला सांगा, चुलीवर करायला तर लय आवडतं, खरं सांगते. मी चुलीवर किती पण स्वयंपाक येळभर करेल.
लय उल्हास करायचा.
<laughs> बाप लय उल्हास करायचा पण बघा आता करायला का ना, असं पण म्हणतात की तिला लय उल्हास आहे म्हणून.
हो, सगळे येणार हो, तुम्हाला करणारच.
हे धणा पावडर आहे टाकली, जिरे पावडर आहे, हा कांदा मसाला टाकणार आहे थोडासा, थोडासा लाल मिरची पण टाकणार आहे. खाताना त्यांना असं हे कसं झणझणीत खाल्लेली लोक आहेत
झणझणीत पाहिजे सगळं.
हा, म्हणून तर टाकला ह्याच्यात कांदा मसाला पण टाकला.
बर.
आता टाकू मध्ये टोमॅटो. भरपूर भाजी येतात. ही भाजी एवढी स्वच्छ धुवून ठेवले मिठाच्या पाण्यामध्ये, तांदूळ धुवून ठेवलेले तिकडं, तांदूळ पण टाकायचे. तर हे टाकलेले आहे आपण वांगे, हा मध्ये मिरची आहे, थोडीशी लाल झाली होती ना मिरची, काय झाली सिमला मिरची, तर मिरची टाकलेली आहे, वांगी टाकलेली आहे, बटाटा आहे त्याच्यामध्ये. अजून एवढी भाजी जाणार आहे. तुम्ही म्हणताल ताई तांदूळ कमी भाज्या जास्त टाकल्या तुम्ही, तर भाज्या चांगल्या आहेत. खाऊ द्या, भाज्या वाटोळ्या नाही करायच्या आपल्याला. आता टाकूया ही भाज्या. बघा हे टाकतोय आम्ही तांदूळ. आता पाणी जास्त नाही लागणार आहे, कारण भाज्यांना पाणी सुटल ना,
पाणी लागली.
शिजाय पण लागलं, खाली वाजाय पण लागलं लगेच.
जाळच आहे तसा.
टाकूया मीठ याच्यामध्ये. कैसा बना है सब?
इसे बनाना था, इसे तो बनाना हमारा सब्जी दे के हानि के गाँव में बनाया है।
हाँ, पूरा सब्जी है इसमें. आपके गांव में बनाते थे ऐसा, आज वैसा ही चावल बनाए,
घर में खाक मनाला इसने चावल बना के घर में बना के खाना खा जाएगा.
खाना खाते. आप बड़का दीदी हो, हम छोटा दीदी.
हाँ हाँ.
तर आता मस्त बनवून पुलाव झालेला आहे आपला. आणि थोडंसं अजून पाणी टाकूया, कारण गरम पाणी टाकायचं भातामध्ये, गार पाणी टाकायचं नाही अशा भातामध्ये, म्हणून आधीच आम्ही गरम पाणी करून ठेवलं होतं. आता शिजायला लय वेळ लागणार नाही. झालं, ओके.
मस्त एक ओके झालं. हो, ओके झालं सगळं.
आता वैशाली म्हटली ताई मी करते आता, तर म्हटलं बाळा तू कर. तर भात घेऊन जाते वरती. मस्त असा खिचडीचा वास येतोय. आपली साधी पुलाव खिचडी आहे आणि खूप छान झाले ना, मस्त.
वासावरून कळते पण खूप छान झाली हं.
आजोबा श्रीराम जय राम जय जय राम म्हणतायत. चला,
श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय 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 राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम हरे कृष्ण कृष्ण हरे हरे,
वरण पण केलेलं आहे. नीती पण छान जेवायला वाढते इकडं. परत वांग्याची भाजी आहे. सपक वरण केले वैशालीने मस्तपैकी. दीदी अच्छा करतीये दाल. हिला सगळ्याच्या मध्ये बसायचं असतं.
राम जय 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 राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, जय राम जय राम जय जय राम.
चपातीचा तुकडा काहीतरी टाकतात ना. जय. आणि आकाबाई आल्यात आता डुलत डुलत. यावं खाली जेवायला म्हणावं लागतं, आका जेवाई.
सावकाश सावकाश.
मग तुला ताट घेऊन कोण जा म्हणलं होतं का? आम्ही दिलं असतं की ताट. बघ किती हो. घे घे, हातातलं घ्या, हात धुवून ये पहिला आका जाऊन. निर्मळ साबण लावून तिथं ठेवलंय ना खोक्यामध्ये साबण, डेटॉल साबणने निर्मळ हात धुवायचे आणि मग जेवायचं. जेवण करा. अक्का आली का नाही आमची माहीत नाही. कसा झालाय भात सांगा मला. काय म्हणजे अजून बनवता येईल आपल्याला. मर मॅडमला तर वरण ओतून खायचं, एवढी छान खिचडी केली आहे तर. म्हणून तर वैशालीला म्हणलं ह्यांचं सगळं मला माहीत आहे, ह्यांना तोटरा नको बसायला. म्हटलं वैशाली ह्यांना ना वरण कर ह्याच्या बरोबर. काय
मस्त झालाय भात.
मस्त
छान झाला बाय. काय चांगलं झालं,
आ? <laughs> Thank you.
एकदम चांगलं झालं.
बिर्याणी सारखा. बिर्याणीची लय आठवण येते तुम्हाला.
मस्त झालाय भात लय.
छान झालं ना?
मस्त झाला.
तुम्ही चांगलं म्हटल्यावर आनंद. हां, अक्काचं असतं बाई. तुम्ही पण जेवण करा. मी पण करते जेवण आता जाऊन. गरम आहे ना? अजून चुलीवर ठेवलाय गरमीला. आर होता ना त्या आरावर अजून ठेवलाय मी. हा हा. <laughs> चला आता ह्यांना जेवण.
बराबर सगळं.
का तिखट झालाय?
नाही नाही,
नेती अच्छा बनाया.
अच्छा बना है.
भालो तिला नुसता भात लागतो. ते नुसते भात खातात ना लोक, भात पाहिजे.